कैलासवासी सखाराम मोरे क्रीडा प्रतिष्ठान आणि आर्य क्रीडोद्धारक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 18व्या जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन 11 डिसेंबर 2013 ते 14 डिसेंबर 2013 रोजी सप महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित केल्या होत्या. यावर्षी पुरुष गटामध्ये पुणे पोलीस संघाने अंतिम फेरीमध्ये पुणे विद्यापीठ संघाचा 25-22, 14-25, 15-13 अशा सेटमध्ये पराभव करून विजेतेपद पटकाविले. विजेत्या संघाकडून धनंजय ताजणे, राजकुमार पाटील, अनिल घाटके, भास्कर बुचडे यांनी उत्कृष्ट स्मॅशिंग आणि उत्कृष्ट पासिंगचे प्रदर्शन करून विजय प्राप्त केला. पराभूत संघाकडून बाबा गोसावी आणि अविराज गायकवाड यांची लढत एकाकी पडली. तृतीय क्रमांक राजीव साबळे फाउंडेशन आणि चतुर्थ क्रमांक AKM संघाने पटकावला. 14 वर्षाखालील मुले अमोल बुचडे स्पोर्ट्स फाउंडेशन संघाने सिम्बायोसिस संघाचा 25-15, 25-15 असा सरळ सेटमध्ये पराभव करून प्रथम क्रमांक पटकाविला. पुणे पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, अँटी करप्शन ब्युरो प्रमुख सारंग आव्हाड, गणेश शेठ गुले, क्षिप्र मंडळी संचालक सतीश पवार, उद्योजक हर्षल देशपांडे, अध्यक्ष कात्रज दूध संघ प्रकाश म्हस्के, उद्योजक दिलीप किरीट, संतोष हराळे या मान्यवरांनी स्पर्धेच्या बक्षीस समारंभावेळी विशेष उपस्थिती लावली.